नमस्कार दादा, काय सांगता या विजयाच्या बाबतीत?
आज या ठिकाणी बिलोली शहरामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीची निकाल लागला असून या ठिकाणी हमाल मापाडीमधून आमचे बाबुराव कुडके हे विजयी झाले आहेत. आमचा पॅनल जो आहे बळीराजा कृषी विकास पॅनल, शेतकरी विकास पॅनल, हा पॅनलमधून आमचे अठरा लोक उभा टाकले होते. अठरापैकी सतरा लोकांचा पराभव झालेला आहे. त्यामधून आमचे हमाल मापाडीचे बाबुराव कुडके हे विजय झाले आहेत. या ठिकाणी बाबुराव कुडकेचे आम्ही या ठिकाणी पक्षश्रेष्ठींकडे, आमच्या आदरणीय जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांकडे व आमचे जिल्हा परिषदचे माजी मेंबर, आमच्या पॅनलचे प्रमुख लक्ष्मण ठाकूर साहेबांकडे मागणी केली की आम्ही त्यांना रिक्वेस्ट केलं की आमचा बाबुराव पॅनल हा एकदम चांगला उत्तम उमेदवार आहे, त्याला जर आपण तिकीट दिलं तर तो विजय होऊ शकतो. कारण की इतर जे आमचे हमाल मापाडी आहेत बिलोली शहरातील व तालुक्यातील, त्यांनी विश्वास दाखवला की तुम्ही बाबुरावला तिकीट द्या, आम्ही त्याला विजय करू. म्हणून आम्ही या ठिकाणी आमच्या पक्षश्रेष्ठींना मागणी केली आणि आज या ठिकाणी खरोखरच बाबुराव कुडकेचं फार मोठ्या प्रमाणात विजय झालेला आहे. त्या विजयाचं खरोखर तर आर्थिक म्हणजे श्रेय जातो तो फक्त आपले जे हमाल मापाडी आहेत त्यांना जातो, कारण की त्यांनी बाबुराव कुडकेवर विश्वास टाकून, आमच्यावर विश्वास टाकून त्याला विजयी केलं आहे. त्याबद्दल मी या ठिकाणी या सर्व हमाल मापाड्यांचा धन्यवाद देतो आणि पक्षश्रेष्ठींनी जे आमचा विश्वास टाकला त्यांचा पण धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जे लोकसभा आहे, विधानसभा आहे, जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका आहेत, त्यामध्ये सुद्धा आम्ही असंच या पद्धतीनं विजय मिळवू आणि जे आमच्या पद्धतीनं ज्या हमाल मापाड्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडण्याचा प्रयत्न करू. जे आम्ही त्यांना विश्वास दिलोत की बा तुमचे काही जे मागण्या आहेत आम्ही ते पूर्ण करू. खरंच मी या ठिकाणी बाबुराव कुडकेंना विनंती करतो की आमच्यावर विश्वास ठेवून तुला निवडून दिलेत की तू सुद्धा या ठिकाणी जे हमाल मापाड्यांचे प्रश्न आहेत, त्यांचे जे इन्शुरन्स पॉलिसी आहेत, त्यांचे जे काही कोणते कमिटी आहेत ते तू पूर्ण कराव्यात. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी सर्व हमाल मापाड्यांचा धन्यवाद देतो आणि पुन्हा या ठिकाणी प्रशासनासुद्धा धन्यवाद देतो. धन्यवाद.
शेतकरी बळीराजा शेतकरी बळीराजा पॅनल कृषी उत्पन्न बाजार समिती बिलोली दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस ह्या निवडणुकी लागल्या होत्या आणि खासदार साहेबांना इंद्रजित तुडमे, लक्ष्मण ठक्करवाड ह्यांनी माझ्यावर विश्वास केला बाबा की भाजपचं तिकीट बाबू कुडकीला द्यावा का कोणाला इतर कोणाला द्यावा. तर दादानी त्यांच्याकडे मार त्यांच्याकडे मागणी केली. मग त्या मागणी केल्यावर मग तिथं दोघं चौघं होते, उजवे कुंचनवार, तुडमे साहेब आणि इंद्रजित तुडमे, राजू गादगे ह्यांना विचारत बाबा यांना तिकीट देऊ का, कसं आहे हो मेंबर. तर यांनी दादांना सांगितले बाबा मेंबर सक्षम आहे, कारण का बाबा त्याची अशी आहे की पुऱ्या मार्केटमध्ये आणि मापाड हमालामध्ये त्याचं वर्चस्व चांगलं आहे, म्हणून सगळ्याच्या दादाच्या आशीर्वादानं आणि तुडमे साहेबाच्या आशीर्वाद, कुंचन साहेबाच्या आशीर्वाद मला तिकीट भेटलं आहे. एकमेव याच्यामध्ये सगळ्यात सिंहाचा वाटा म्हणजे आमच्या हमाल मापाड्यांचा आहे.
सिंहाचा वाटा. आणि दुसरी गोष्ट झाली, खालचे जे आमचे कुणबी आहेत ते कुणबीचं त्यांच्यात एकदम नंबर एकला त्यांचा वाटा आहे. नंतर आमच्या साठेनगर आणि ग्रामीण भागामधले टोटल हमाल हमाल जे आहेत माझ्या पाठीशी आहेत. तू काही चिंता करू नको, तू निवडून येतोस. मला त्यांनी आता घेतो नाव, सगळे जे ग्रामीणचे आणि शहराचे हमाल माझ्या पाठीशी आहेत, पाठीशी हाव म्हणून मला त्यांनी होकार दिला.
संभाजीराव गादगे,
मी तरी पण त्याला मागा हे केलो नाही, तुम्ही हाव ना बस तुमच्या विश्वासावर मी ल हे लढू शकतो. भाजपमधून माझ्यावर विश्वास केले त्यांनी आणि जे माझ्या पाठीमागे होते खंबीरपणे उभे, संभाजी मामा गादगे, साईनाथ केशोड, भास्करे मामा, दशरथ मामा, मा मारुती कुडके आणि संगपाल गवळे आणि विनोद आंबेराय हे सगळे टोटल माझ्या पाठीशी होते.
संगपाल गवळे,
कारण का त्यांनी सांगितले बाबा काही नाही, तुझा विजय नि विजय निश्चित आहेत म्हणून त्यांनी पा वन साईड मतदान केलं. मी त्यांचा एवढा मनापासून आभार व्यक्त करतो की बाबा काय म्हणलं अटकळी आणि सावळी हे ग्रामीणतले जे आम्हाला आहे त्यांनी आपल्याला भरपूर साथ दिलं.
अटकळी सुद्धा.
मी एवढंच बोलतो, माझे दोन शब्द संपितो. नमस्कार.